अभिनव विद्या मंदिर कासगाव येथे माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न. मुरबाड बेधडक महाराष्ट्र. अभिनव विद्या मंदिर कासगावच्या दोन हजार तीन ते शून्य चार बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात पार पडला. कार्यक्रमात पन्नासहून अधिक माजी विद्यार्थी आणि शिक्षक उपस्थित होते. मेळाव्यात स्व. गुलाब भोई आणि विनायक पवार सर यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला, तर शिक्षकांनी मार्गदर्शन केले. माजी विद्यार्थ्यांनी शाळेसाठी दहा पंखे, दहा ट्यूबलाईट आणि एक वॉटर फिल्टर भेट दिला. कार्यक्रमाचे आयोजन गुरुनाथ यशवंतराव आणि त्याचा टीमने केले.
ते मी आता करते, ते मी आता जगते. आता मी सगळी मोठी गाथा सांगत नाही, तर असं बरंच काय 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 छोटे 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 त्या माठामध्ये खडे घालत मी ते गळ्यापर्यंत त्या.
धन्यवाद पाजी. तिने तिचं जी गगन भरारी घेतली या शाळेतून, खरंच मला सुद्धा माहीत नव्हतं की तिने इथून शिक्षण घेऊन पुढे ऑस्ट्रेलिया सुद्धा रिटर्न येते. खरंच एक कौतुकास्पद बाब आहे आणि अभिमान वाटत वाटत असेल की आपली एक विद्यार्थिनी आज जो आपण वसा घेतला होता ज्ञान वाटण्याचा, ती आता स्वतः करते. धन्यवाद, धन्यवाद. पुढील मनोगत व्यक्त करण्यासाठी इच्छुक असणाऱ्यांनी पुढे या. प्रतिमा गौरी बोलली होती नाव घ्यायचं नाही, हा मी बोलली होती नाव घ्यायचं नाही, सॉरी हा नाव.
कारण नावं घेणार. ज्यांची वाटत नसे भीती असे भूगोलाचे घगे सर. ज्यांची वाटत नसे भीती असे भूगोलाचे.
गुरु म्हणजे हात पसरून मदत मागायची जागा नव्हे, तो लढायला शिकवतो आणि पाठीवर नुसतं हात ठेवून लढ म्हटलं तरी अंगात हत्तीचं बळ येतं आणि मनात चैतन्याचा संचार होतो. असा हा गुरु कुठे.
आणि वर्गामध्ये प्रवेश केल्यावर पाटीवरती एक बसायचे आणि माझ्या.
परमनंट सर्व्हिस आहे, सरांचा स्वभाव चांगला आहे आणि बाकी फॅमिली बॅक.
माहिती. आणि अशाही परिस्थितीमध्ये आम्ही या परिसरामध्ये जे जे मिळायचं, मग शक्ती संघ असतील, आंबे असतील, इतर.
औषधांची नावं असायची. भोई सरांचं लेमन ठरलेलं होतं ते. प्रत्येकाची एक वेगळी आठवण होती. ती आठवण जशीच्या तशी तुम्ही आज जवळ ठेवली, तुमच्या हृदयात ठेवली. खरं म्हणजे तशीच आठवण आपल्या ठिकाणी असावी. आम्ही मागच्या महिन्यात.